दरम्यान एक मोठी बातमी, दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांच्या राज्यातील नेत्यांना काही सूचना आलेल्या आहेत. सांगली पॅटर्न पुन्हा करायची वेळ आणू नका, जिथे प्रभावी आहे तीच जागा घ्या, काँग्रेस नेत्यांना सूचना आलेल्या आहेत. जिथे आपला प्रभाव असेल त्याच जागा घेण्याच्या काँग्रेस नेत्यांना आता सूचना आल्या आहेत. लोकसभेच्या जागा वाटपावरून नेत्यांकडनं नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर, काय सांगाल, दिल्लीतल्या काँग्रेसच्या नेत्यांचा राज्यातील नेत्यांना काही सूचना आल्या, काय अपडेट्स?
आज दिल्लीतल्या काँग्रेसच्या नेत्यांबरोबर राज्यातल्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या काही आमदारांनी संजय राऊत यांची जी कार्यपद्धती आहे याविषयी थेट नाराजी व्यक्त केली. विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीसाठी ज्या पद्धतीने संजय राऊत यांनी डॉमिनेट करून सांगलीची जागा घेतली आणि सांगलीच्या इथे उबाठाचा उमेदवार हा पडला हे आवर्जून सांगण्यात आलं. त्यावेळेस दिल्लीच्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी स्पष्ट संकेत दिले की यापुढे सांगली पॅटर्न करण्याची वेळ येऊन देऊ नका. जिथे काँग्रेसची राज्यात विधानसभेचा प्रभाव आहे ते विधानसभेच्या जागेसाठी आग्रही राहा. ज्यावेळेस प्राथमिक चर्चा विधानसभेच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीची पुढील आठवड्यामध्ये सुरू होईल त्यावेळेस प्रत्येक गोष्टींचा अभ्यास करून त्या समितीचे आपले जे सदस्य असणार आहेत त्या बैठकीला जाणार आहेत त्यांनी प्रिपरेशनमध्ये राहा. महत्त्वाचा मुख्य म्हणजे मुद्दा म्हणजे संजय राऊत यांच्या कार्यपद्धतीवर काँग्रेसच्या आमदारांची नाराजी हा फार महत्त्वाचा गोष्ट मानावी लागणार आहे. कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपणास माहीत आहे की सर्वाधिक जागा ह्या उबाठाने घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गोष्ट संजय राऊत यांची होती. संजय राऊतांनी अधिक प्रभाव टाकत सगळ्या जागा स्वतःकडे खेचून घेतल्या होत्या. शेवटपर्यंत सांगलीची लोकसभा जागा ही काँग्रेसला द्यावी अशी वारंवार मागणी विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे करत होते, पण ती मागणी मान्य केली गेली नाही. उद्धव ठाकरे यांनी परस्पर उमेदवार जाहीर केला गेला आणि संजय राऊत यांचा त्यामध्ये सगळ्यात मोठा रोल होता. कालांतराने सांगलीची जागा उबाठाच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि तिथे अपक्ष उभे राहिलेले विशाल पाटील हे विजयी झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर जवळपास आजची चर्चा जी दिसून आली ती म्हणजे थेट संजय राऊत यांच्या कार्यपद्धतीवरची नाराजी ही फार महत्त्वाची मानावी लागेल. आणि या संदर्भामध्ये दिल्लीतल्या काँग्रेसच्या नेत्यांनी स्पष्ट संकेत दिले की सांगलीचा पॅटर्न करण्याची वेळ येऊन देऊ नका, तुम्ही तुमच्या जागेसाठी भांडा, तुम्ही तुमच्या जागेसाठी फर्म राहा आणि जागा वाटपाची चर्चा कायम ठेवा.
सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.